नमस्कार, मी मनोहर पवार. सर्व प्रेक्षकांचं महाचर्चेमध्ये या ठिकाणी आपण स्वागत करतोय. जिल्हा परिषद पंचायत समितीचा पहिला अंक संपलेला आहे. आज अर्ज पाठीमागं घ्यायचा, आता हा दुसरा अंक आहे.
दुसरा अंक सुरू आहे.
अर्जाची छाननी झाल्यानंतर गेले पाच ते सहा दिवस या ठिकाणी बंडोबाला थंडोबा करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी गेले चार ते पाच दिवस रात्रंदिवस प्रयत्न करताना दिसत आहेत. अगदी बंडोबाला थंडोबा करण्यासाठी गाड्या सुसाट पळताना दिसत आहेत.
बरोबर.
मग त्यामध्ये भाजपचे पदाधिकारी असतील, काँग्रेसचे पदाधिकारी असतील, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार गट असेल, शरद पवार गट असेल, शिवसेना असेल, यांच्या गाड्या अगदी सुसाट पळताना दिसत दिसत आहेत. अगदी धुरळासुद्धा उडलेला आहे.
बरोबर.
एकंदरीत आज तीन वाजेपर्यंत जे काही अपक्ष उमेदवार आहेत त्या त्यांना पाठीमागं घ्यायची तारीख आहे. त्यानंतर लगेच अर्ध्या तासात त्याकडे चिन्हाचं वाटप होणार आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
खऱ्या <clears throat> अर्थानं जसं तुम्ही म्हटला, जसं निवडणुकी फॉर्म भरण्याच्या गर्दीपासून ते अगदी छाननीच्या प्रक्रियेपर्यंत अगदी धावपळ सुरू होती, त्यानंतरची धावपळ मात्र त्याच्यापेक्षा जास्त झालेली आहे.
दमछाक झाली काय?
दमछाक म्हणजे काय, अगदी भरपूर दमछाक झालेली आहे. नेत्याची दमछाक झाली यामध्ये आता खऱ्या अर्थानं, कारण बरेच जे अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते त्यांना ते माघार घेण्यासाठी अक्षरशः नेत्यांना पायघडी घालायची वेळ आलेली आहे. कारण बऱ्याच मतदारसंघात अशी अवस्था झालेली आहे की नेते पाठीमागे लागलेत आणि अपक्ष उमेदवार पुढे पळत आहेत, अशी अवस्था झालेली आहे. म्हणजे ज्याने कसं शिवनापाणीचा खेळ असतोय त्या पद्धतीचं काही काही सूर पाट्यासारखं काही प्रभाग झालेला आहे.
सूरपाट्यासारखं सुरू आहे.
काल तर मला एका विशेष करून ऐकायला मिळालं, एका जिल्हा परिषद मतदारसंघात नेते पाठीमागे लागलेत, फोन एक पन्नास वेळा फोन केला एका उमेदवाराला, अपक्ष उमेदवाराला, आणि त्यांच्या पाठीमागे असं पळतायत की पुढं अपक्ष पळायला पाठीमागे नेता पळाला. <laughs> खऱ्या अर्थानं एक वेगळ्या प्रकारचं या ठिकाणी बघायला मिळालेलं आहे.
त्यामुळे एकंदरीत बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट असेल, शरद पवार गट असेल, त्यानंतर काँग्रेस गट असेल, यांची महाविकास आघाडी झाली होती. त्यांच्याही आघाडीमध्ये थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे. कारण दरीबडची मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या वतीनं जे युवा नेते आहेत आनंदराव पाटील यांची उमेदवारी दाखल आहे.
हां,
त्यांना एबी फॉर्म सुद्धा मिळाला आहे, घड्याळ चिन्ह मिळालेलं आहे.
बरोबर.
तर इकडं जर बघितलं तर अजित राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं जे अमोल कराडे आहेत त्यांना सुद्धा एबी फॉर्म देण्यात आलेला आहे, त्यांना तुतारी चिन्ह मिळालं आहे.
बरोबर दिले तुतारी मिळाले.
मग तिथं जर बघितलं तर ते कोणी पाठीमाग काढून घ्यायला तयार नाहीत.
बरोबर.
आनंदराव पाटील यांनी सुद्धा जोरदार प्रचाराचा धमाका सुरू केलेला आहे.
बरोबर.
कालच दरीबडची येथे रात्री आठ वाजता त्यांनी भव्य दिव्य असा एक सगळ्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन त्यांनी उमेदवारी जाहीर करून टाकलेली आहे.
बरोबर.
सर्वांना विचारलं त्यांनी, मी उभा राहू का नको?
बरोबर.
सगळ्या लोकांनी सांगितलं तुम्ही उभा राहा, यावेळा तुम्हाला संधी आहे.
हां हां.
मग त्यानंतर आता अमोल कराडे त्यांनी सुद्धा धडाका सुरू केलेला आहे.
बरोबर.
त्यामुळे हे दोन्ही उमेदवार जर त्या ठिकाणी अर्ज ठेवले तर महाविकास आघाडीला जोरदार फटका बसण्याची शक्यता आहे.
हां बरोबर.
तर तिकडं बघितलं तर भाजपच्या वतीनं सुद्धा तिथं सुद्धा सहा ते सात उमेदवार सध्या अजून रिंगणात आहेत अपक्ष, त्यामध्ये उमेदवारी काढून घेतात का नाही याकडे सुद्धा लक्ष लागून राहिलेलं आहे.
बरोबर हो हां नाही, का त्या मतदारसंघासंदर्भात आणखीन एक सांगायचं आहे मला.
त्यानंतर इकडे डफळापूर हां
कालच विद्यमान आमदार आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत अण्णासाहेब गडदे यांच्या यांची खास भेट घेऊन त्यांना माघार घेण्यासंदर्भात विनंती केली.
हां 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 ते माघार पण घेण्याची शक्यता असते.
त्यानुसार नाही, आमच्याबरोबर सुद्धा मी सुद्धा स्वतः त्यांना फोन करून विचारून घेतलो नेमकं तुमची भूमिका काय आहे, तर त्या संदर्भात त्यांनी सांगितलं की गोपीचंद आमदार गोपीचंद पडळकर यांनी आम्हाला विनंती केलेली आहे आणि त्यानुसार मी मागं घेण्यास तयार आहे आणि उद्या सकाळपर्यंत बघूया काय होतंय, नेमकं काय घडणार आहे.
हां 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 म्हणजे अजून गुलदस्त्यात आहे, तीन तीन वाजेपर्यंत कळेल काय असेल ते.
अजून गुलदस्त्यात थोडक्यात तीन वाजेपर्यंत कळेल नेमकं काय आहे.
त्यानंतर त्या ठिकाणी श्रीमंत तांबे म्हणून जे युवा नेते आहेत त्यांनी सुद्धा अजून माघार घेतलेली नाही.
हो हो नाही,
आज तीन वाजेपर्यंत बघूया काय माघारी घेतात का बंडखोरी करतात.
बरोबर.
त्यामुळं ह्या या मतदारसंघाकडं दरीबडचीच्या सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
बरोबर.
तर इकडं जर बघितलं तर डफळापूर मतदारसंघामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जे तालुका अध्यक्ष आहेत मनसूर खतीब त्यांचा एक उमेदवार त्या ठिकाणी उभा आहे.
हो हो
त्यानंतर बाज पंचायत समितीमध्ये जे अरविंद गडदे आहेत ते सुद्धा उभे आहेत.
बरोबर
म्हणजे एकंदरीत तिथं सुद्धा प्रॉब्लेम आहे.
बरोबर
दोन गटामध्ये महाविकास आघाडीचं सगळं लक्ष आहे.
लक्ष आहे दोन ठिकाणी.
त्यामुळे आज तीन नंतर ठरणार आहे काय होतंय.
बरोबर.
त्यामुळे जर एकंदरीत बघितलं तर भाजपच्या अपक्ष उमेदवार तालुक्यामध्ये जास्त आहेत. त्यांचे उमेदवार काढून घेण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर काल दिवसभर त्यांनी दौरा केलेला आहे.
बरोबर.
तिक्कुंडीमध्ये त्यांनी दौरा केला, पांडोझरीमध्ये दौरा केला, संखमध्ये दौरा केला.
बरोबर.
त्यामुळे आज तीन वाजेपर्यंत काय होईल याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
बरोबर बरोबर.
तर दरीबडची मतदारसंघामध्ये आणखीन एक किस्सा आहे.
हां
जे आसंगी तुर्कचे विद्यमान सरपंच आहेत मिरासाई मुजावर यांना शिवसेना शिंदे गटानं एबी फॉर्म दिलेला आहे.
नरासाहेब मुजावर बरोबर. हां
तर दरीबडचीचे जे पैलवान सुरेश टेंगले आहेत यांना सुद्धा दरी यांना सुद्धा एबी फॉर्म दिलेला आहे.
हां
त्यामुळे तिथे शिवसेनेचे दोन उमेदवार आहेत एका शिवसेनेचे.
नाही, त्या ठिकाणी थोडंसं मला बोलायचं आहे.
हां
बहुतेक करून पहिल्यांदाच आपल्यात प्रयोग होतोय की त्या मतदारसंघात दोन्ही एकत्र येण्याचे चिन्ह दिसत आहेत.
हां हां नाही, दोन्ही एका पक्षाचे आहेत, ते शिंदे गटाचेच आहेत.
त्या संदर्भात एक दोन दिवसात शिंदे गटाचे आहेत, पण शिंदे गट आणि शिवसे उद्धव ठाकरे गट
हां नाही, उद्धव ठाकरे गट नाही आहे तिथं, तो संघमध्ये आहे.
ना संघमध्ये.
हां, त्यामुळं मिरासाहेब मुजावर यांची उमेदवारी राहण्याची शक्यता आहे आणि सुरेश टेंगले हे पंचायत समितीला राहण्याची शक्यता आहे.
ओके ओके हां बरोबर.
तर संघ गटामध्ये तो प्रयोग आहे.
हां बरोबर. ओके.
जे बागेळे म्हणून आहेत ते बागेळे आणि जे प्रवीण औरादी यांच्या सुविध पत्नी आहेत.
बागे विजय विजय बागेळी
हां, सुविध पत्नी जे आहेत ते कावेरी प्रवीण औरादी या मॅडम जिल्हा परिषदेला उभे आहेत.
और औरादी
तर इकडं विजय बागेळे जे आहेत जत विधानसभा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, त्यांच्या आई उभे आहेत.
हां हां
त्यामुळे ते दोघं येऊन एक उमेदवारी देण्याची तिथे शक्यता आहे.
शक्यता आहे. त्या संदर्भात बैठका सुद्धा झालेल्या आहेत, बैठका झालेल्या आहेत आणि बहुतेक करून त्याचा निर्णय पण आज होण्याची शक्यता आहे.
त्यामुळं हां मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. हां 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 त्यामुळे संख जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये चौरंगी किंवा पंचरंगी लढत लागण्याची शक्यता आहे. तिथं जनस्वराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं तगडे तीन उमेदवार दिलेले आहेत. जे सौ प्रियांका राजाराम सपकाळे आहेत ते जिल्हा परिषदला उभे आहेत.
हां,
तर नागनाथ मोठे म्हणून आहेत ते गिरगाव पंचायत समितीला उभे आहेत. तर बिरुदेव खोत म्हणून जे आहेत आसंगी जतचे ते जनस्वराज शक्तीकडून पक्षाकडून उभे आहेत.
बरोबर. हां, उभे.
तर पुन्हा एकदा दोन पाटलांच्यात राज मोठ्या पक्षाने उमेदवारी दिलेली आहे.
हां,
एक आहेत डॉक्टर आर के पाटील यांच्या सुनबाई, त्यांना त्या उमेदवारी मिळाली.
सुनबाई.
तर मा कैलासवासी बसवराज पाटील जे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आहेत त्यांच्या जे कन्या आहे त्या कन्येला महाविकास आघाडीने उमेदवारी दिलेली आहे.
हां, बरोबर.
त्यामुळे असं एकंदरीत संख मतदारसंघात हाय व्होल्टेज निवडणूक या ठिकाणी होण्याची शक्यता आहे.
जमा. बरोबर.
एकंदरीत काय सांगता येईल तालुक्याचं?
एकंदरीत तालुक्याचा आपण जर आता सध्या संघचा विचार करतो, खऱ्या अर्थानं पहिल्यांदाच जनस्वराज्य शक्ती पक्षानं अगदी जोरदार ताकद लावलेली आहे. खऱ्या अर्थानं या दोन पाटलांच्या राजकारणामध्ये एखाद्या जनस्वराज्य पक्षासुद्धा संधी लागण्याची शक्यता आहे. कारण जे सपकाळे जे आहेत त्यांनी केलेली कामं हे जनतेसमोर मांडून त्यांना बऱ्यापैकी जे जे फंड आणलेले आहेत खऱ्या अर्थानं कामाचे, विकास कामाचे, थेट मंत्रालय इथं कुठेही न बघता, इथं कुठेही कोणाला न विचारता, कोणालाही संपर्क न करता थेट त्यांनी मंत्रालयातून फंड आणल्यामुळं त्यांची काम करायची पद्धत एक वेगळ्या प्रकारची आहे आणि ते त्या पद्धतीनं ते काम करतात आणि एखाद्या वेळेस संधी लागण्यासुद्धा शक्यता नाकारता येत नाही आहे.
हां, थेट मंत्रालयातून फंड आणलेले त्यांनी समितदादा कदम यांच्या माध्यमातून.
पण आजच्या दिवसापुरतं काय होणार आहे, आज कोण पाठिंबा काढून घेणार, कोण उभं राहणार आहे याचा अजून निर्णय नसल्यामुळं या ठिकाणी बरंच काही उलाढाल उलाढाल होत आहे.
आणखीन एक मतदारसंघ म्हणजे तुमचा जाडरबोलाद मतदारसंघ आहे.
हो, जरूर.
त्या मतदारसंघाविषयी काय सांगता येईल तुम्हाला? कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे किंवा धमाका कसा सुरू आहे तिथं?
खऱ्या अर्थानं या ठिकाणी एकदम जोरदार, एकदम जोरदार म्हणजे एकदम जोरदार तालुक्यातलं बहुतेक करून मला वाटतं चर्चेचा एकच विषय राहिलेला आहे, तो जाडबोला जिल्हा परिषद मतदारसंघ.
हां,
त्यामध्ये जे भाजपचे नेते आहेत आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक जे संजय तेली आहेत त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी उभा राहिले आहेत. त्याचप्रमाणे माजी आमदार विलासराव जगताप यांचे कट्टर समर्थक आणि नेते माजी जिल्हा परिषद सदस्य तमणगौडा रवी पाटील यांचे सौभाग्यवती या मतदारसंघात उभे आहेत. खऱ्या अर्थानं जे उमेदवार पाठिंबा काढून घेणार नाही घेणार ह्यांचा विषय सोडून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. खऱ्या अर्थानं अजून सुद्धा प्रचाराला परवानगी नाही ह्या सगळ्या गोष्टी असताना देखील कोपरसभा, बाकीच्या बैठका, कट्टा बैठका ह्या सगळं जोर धरले त्यांनी.
तमणगौडा रवींनी प्रचार सुरू केले सुरू केले हां, प्रचारात आघाडी घेतली का त्यांनी?
सध्या प्रचार सध्या आता आघाडी घेतली त्यांनी.
कारण अजूनही काही तालुक्यात कुठेही प्रचाराची यंत्रणा नाही, तरी सुद्धा त्यांच्या आता एक राऊंड सध्या झालेला प्रचारात, म्हणजे प्रचार त्यांनी सध्या आघाडी घेतलेली आहे. त्याच पद्धतीनं म्हणजे त्यांची जी प्रचार यंत्रणा आहे की कशा प्रकारे टीम वर्क करावं, कशा प्रकारे यंत्रणा राबवावं, कारण जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघात पंचायत समिती सदस्य सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे त्यांनी. या ठिकाणी जे तीन गाव आहेत, जे उटगी, सोन्याळ, जाडरबोबलाद, हे पूर्णपणे तेली समाज जास्तीत जास्त प्रभाव असलेलं गाव आहे. त्यानंतर इकडं माडगाव पंचायत समिती मतदारसंघात या ठिकाणी जे गाव आहेत संमिश्र गाव आहेत, म्हणजे संमिश्र लोकांची संख्या असलेली गाव आहे. यामुळं या मतदारसंघात अगदी तुल्यबळ लढत होणार आहे. अगदी तालुक्याच्या मला वाटते बहुतेक करून सगळ्यात जास्त जर निवडणूक रंगत असेल तर ते जाडरबोबलाद जिल्हा परिषद रंगत हे चिन्ह दिसून येतं.
आणि तालुक्याचं लक्ष आहे.
तालुक्यात संपूर्ण तालुक्यात लक्ष आहे, कारण माजी आमदार विलासराव जगताप आणि सध्या विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांची ताकद इथं पणाला लागणार आहे खऱ्या अर्थानं.
आणि माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचं सुद्धा लक्ष आहे,
माजी आमदार विक्रम सावंत ते महाविकास आघाडीत असल्यामुळं मी एकंदरीत एक त्यांनी लक्ष घातलं, एकंदरीत लक्ष घालून शक्य होईल तेवढं महाविकास आघाडीची उमेदवार निवडून येईल त्या प्रकारे त्यांचं प्लॅनिंग सध्या सुरू आहे.
त्यांनी लक्ष घातले. तालुक्यामध्ये जर बघितलं आपण, जर डफळापूर आणि दरीबडची मतदारसंघाचा जर विषय सोडला तर तालुक्यातील जवळजवळ सात जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी एकत्र आहे.
हां, बरोबर
पूर्ण टीम त्यांची कामाला लागलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे जर बघितलं तर आता आज तीन वाजेपर्यंत अर्ज पाठीमागे काढून घ्यायचा दिवस आहे. त्यामुळे आज सकाळी सहा वाजल्यापासूनच गाड्या भरधाव वेगाने सध्या पळताना दिसत आहेत.
आणखीन एक जिल्हा परिषद मतदारसंघात जो बिळूर मतदारसंघ, या बिळूर मतदारसंघात सुद्धा मोठ्या प्रमाणात हालचाल सुरू आहेत, कारण तिथं बरेच बंडोबा आहेत, म्हणजे जे अपक्ष उमेदवार दाखल केलेत ना त्या ठिकाणी बरेच बंडोबांना थंड करण्यासाठी काल गोपीचंद पडळकर यांनी खास तिथे यंत्रणा लावलेली आहे.
हां हां
त्यांचे जे सुसहायक आहेत यांच्यामार्फत या ठिकाणी यंत्रणा राबवली जात असले आम्हाला समजते. तर त्या ठिकाणी जे जिल्हा परिषद सदस्य जे साठी तिघजण काही उमेदवार दाखल केले होते त्यांना सगळ्यांना माघार घेण्यास सुद्धा ताकद या भाजपकडून केली जात आहे.
पण खरी लढत तिथं ज्या तिथल्या ज्या शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत सौ माळी मॅडम, माळी चोखंडे मॅडम आहेत महाविकास आघाडी काँग्रेस आघाडीकडून, तर त्यांच्या विरोधात आहेत डॉक्टर सौ शिल्पा जीवानवर.
हां हां बरोबर बरोबर,
या दोघांच्यातच त्या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे. हां,
मात्र भाजपमध्येच काही कार्यकर्ते व नेत्यांची हेवेदावे असल्याच्या चर्चा सध्या दबक्या आवाजात त्या ठिकाणी सुरू आहे.
चर्चा सुरू आहे. हां
त्याचा म्हणजे कितपत भाजपला त्याचा फायदा होईल हे सध्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला कळेल.
हां, कळेलच.
तर अशा पद्धतीने एकंदरीत जत तालुक्यामध्ये नऊ जिल्हा परिषद मतदारसंघ व अठरा पंचायत समितीसाठी साधारण पावणे तीनशे अर्ज या ठिकाणी दाखल होते.
दाखल होते. हां,
त्यामुळे आता बऱ्यापैकी हळूहळू अर्ज काढून घ्यायची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बंडोबाला काही थंडोबा करण्यासाठी सर्वच पक्षाच्या नेत्यांनी पावलं उचललेली आहेत.
बरोबर.
आज आपण बघूया, आपलंही लक्ष राहणारच आहे.
हां,
आज तीन वाजेपर्यंत जत येथील तहसीलदार कार्यालयाच्या आवारामध्ये संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी लावलेली आहे. त्यामुळे जर उमदी जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, जाडरबोला जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, संख जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, इकडं दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, मुचंडी जिल्हा परिषद असेल, बिळूर जिल्हा परिषद असेल, डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, तर इकडे जर गेल्यानंतर शेगाव जिल्हा परिषद असेल आणि बनाळी जिल्हा परिषद असेल. विशेष म्हणजे बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघ हा ओपन आहे.
बरोबर
त्या ठिकाणी भाजपच्या वतीनं सुनील पवार तिथं उभे आहेत, तर महाविकास आघाडीच्या वतीनं रवींद्र सावंत त्या ठिकाणी उभे आहेत.
बरोबर बरोबर
पण येळवी पंचायत समिती गणामध्ये भाजपने विजय रुपनर यांना उमेदवारी दिल्यामुळे त्या ठिकाणी जे समाधान जगताप आहेत, युवा नेते आहेत, ते अपक्ष लढतात का अर्ज पाठीमागे काढून घेतात हे सध्या गुलदस्त्यात आहे.
घेतात.
मात्र काल त्यांनी त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांची एक मोठी बैठक आयोजित केली होती, पण एकंदरीत त्या बैठकीमध्ये काय झालं ते माहिती अद्यापर्यंत आपल्याला आलेली नाही.
बरोबर.
आपल्याला तीन वाजेपर्यंत लक्षात येईल. काय सांगता येईल बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघात?
खरं तर इथं अत्यंत जोरदार हा मतदारसंघ, कारण चर्चेचा विषय आहे.
मराठा समाजाचं प्राबल्य असणारा मतदारसंघ आहे तो.
मराठा समाजाचं पूर्णपणे प्राबल्य आहे या मतदारसंघात. खऱ्या अर्थानं याच मतदारसंघात गतवेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी म मतदानाची आकडेवारी जास्त घेतली होती. खऱ्या अर्थानं या मतदारसंघात मराठा संघा मराठा समाजाचा जरी प्राबल्य असेल तरी सुद्धा त्यांनी ते आमदार गोपीचंद पडळकर यांनी आघाडी घेतली होती मतदानामध्ये.
हम्म, हम्म,
परंतु परंतु या याच्यामध्ये घडामोडी बरेच बदललेले आहे. त्यामुळे या जिल्हा परिषद मतदारसंघात कशा पद्धतीने बदल होईल किंवा कोणता उमेदवार निवडून कोणत्या पक्षाचा उमेदवार निवडून येईल यात बरंच काही अवलंबून आहे. मध्यंतरी आपण याच स्पर्धेत एक जण नावा आपण एक नावाचा उल्लेख केला होता आपण, प्रकाशराव जमदाडे जे जिल्हा बँकेचे संचालक आहेत, यांनी कशासाठी माघार घेतला किंवा काय नेमकं घडलं, काय प्रकरण झालं एकंदरीत महाविकास आघाडीत असताना सुद्धा त्यांनी का माघार घेतला याचे संभ्रम अवस्था अजून सुद्धा लोकात कळेना झालेला आहे.
हम्म, हम्म, हम्म,
कारण खऱ्या अर्थानं त्यांची उमेदवारी घेतली तर एक महाविकास आघाडी भक्कम उमेदवार झाली असती, पण नेमकं काय नाट्यमोठे घड्या घडल्या घडामोडी घडल्या ह्या काय कळण्यास मार्ग नाही.
हम्म. पडद्यामाग पडद्यामागील घडामोडी.
पडद्यामागील नेमकं कशासाठी त्यांनी आपला उमेदवार माघार घेतला याचं कारण मात्र कोणालाही समजेनासं झालेलं आहे. अजून सुद्धा ते कुठल्या यंत्रणेत आहेत, कुठल्या प्रचार यंत्रणेत आहेत याचाही काय थांगपत्ता नाही खऱ्या अर्थानं.
हम्म, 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 हम्म.
कारण एक बाजूला महाविकास आघाडीमध्ये सुद्धा ते प्रचारात असताना किंवा प्रचार किंवा बैठकीला कुठेही उपस्थित नाहीत, दुसऱ्या बाजूला भाजपमध्ये आहेत तर तिथेही काय त्यांचे चित्र दिसून येत नाहीये खऱ्या अर्थानं. ते नेमकं आज त्यांची भूमिका क्लिअर कळेल.
तरी सुद्धा महाविकास आघाडीनं रवींद्र सावंत हे जे माजी पंचायत समिती सदस्य आहेत, युवा नेते आहेत, हा तगडा उमेदवार त्या ठिकाणी दिलेला आहे.
बरोबर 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 बरोबर
त्यामुळे सुनील पवार विरुद्ध रवींद्र सावंत हे या ठिकाणी जोरदार लढत होणार आहे आणि त्यामुळं या मतदारसंघाकडे सुद्धा संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
जोरदार लागेल. बरोबर
त्यामुळं एकंदरीत जर बघितलं तर प्रचाराची रणधुमाळी आज सुरू होणार आहे. आज अनेक उमेदवार या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ सुद्धा या ठिकाणी करणार आहेत.
करणार
त्यामुळं राज्यातील अनेक नेत्यांच्या सभा देखील या ठिकाणी होणार आहेत. काय सांगता येईल तुम्हाला?
होणार होणार. खऱ्या अर्थानं राज्यातील नेत्यांचा किंवा जे मंत्री मंत्री महोदय आहेत यांची सुद्धा सभा सभा या काही जिल्हा परिषद मतदारसंघात होणार असल्याचे चर्चा सुरू आहे सध्या. मात्र कोणत्या जिल्हा परिषद मतदारसंघात कमकुवत उमेदवार आहेत त्या ठिकाणी त्या मंत्री मंत्र्यांची सभा होण्याचं असं समजतं आपल्याला खऱ्या अर्थानं, कारण तिथल्या मतदारसंघातून जास्तीत जास्त मतं पडावं की पडावीत यासाठीच मंत्र्यांचे बैठका किंवा मंत्र्यांची सभा व्हायचं चित्र एकंदरीत दिसून येत आहे.
सभा होणार आहेत. हां हां
यासोबत आणखीन एक आहे आपल्यात मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघ. या मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघात जे घडामोडी घडल्यात किंवा सध्या जे उमेदवार उभे आहेत पंचायत समितीसाठी आणि जिल्हा परिषदेसाठी, यासाठी तुम्ही मुचंडी जिल्हा परिषदेसाठी तुम्ही काय ते सांगा.
मुचंडी जिल्हा परिषदेमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश पाटील त्या ठिकाणी उभे आहेत. त्यांच्या विरोधात रमेश देवर्षी या ठिकाणी उभे आहेत. मात्र त्या ठिकाणी कोळगिरीचे जे उद्योगपती आहेत राजाराम चमकेरी यांनी सुद्धा अर्ज त्या ठिकाणी दाखल केला होता जिल्हा परिषदेसाठी. त्यांच्या ज्या सुविध पत्नी आहेत सौ भाग्यश्री राजाराम चमकेरी यांनी मुचंडी पंचायत समितीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. गेली महिन्यात दोन महिने त्यांनी प्रचाराचा धमाका लावलेला होता.
बरं.
पहिल्यांदा त्यांना जिल्हा परिषदेची उमेदवारी देण्याचं या ठिकाणी चर्चा झाली होती. मात्र पुन्हा पंचायत समितीची उमेदवारी देण्याची चर्चा झाली. मात्र ऐन वेळेला त्यांचं तिकीट या ठिकाणी नाकारून जे अमृतवाडीचे माजी उपसरपंच आहेत आप्पासाहेब बेडगे यांच्या सुविध पत्नींना त्या ठिकाणी भाजपनं उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे राजाराम चमकेरी हे आज तीन वाजेपर्यंत काय करतात याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
नाही नाही राजाराम चमकेरी संदर्भात मला बोलायचं आहे, कारण तिथले जे त्यांचे जे नेते आहेत, जे म्हाळा वकील म्हाळाप्पा पुजारी यांनी त्यांनी प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून त्यांनी सांगितले की मी हे माझ्या नेतृत्वाखाली अपक्षांची मी निवडणूक लढवत आहे.
हां,
कारण त्यासाठी त्यांनी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत सदस्य दोन्ही त्या त्यांनी घेऊन त्या संदर्भात त्यांनी खुलासा केलेला आहे आणि त्या संदर्भात आपल्याकडे रेकॉर्डसुद्धा आहे.
रेकॉर्ड आहे. बघूया आता आपण तीन वाजेपर्यंत अजून आणखीन घडामोडी घडण्याचं आहे किंवा भाजपवरती दबाव आणायचा एक तो एक हे असेल त्यांचा विषय.
आणि काय घडामोडी घडतील हे सांगता येणार नाही. बरोबर
त्यामुळं जर बघूया आपण तीन वाजेपर्यंत काय होईल. तीन वाजल्यानंतर आपण लगेच चार ते पाच वाजता आपण परत महाचर्चा घेणारच आहोत.
बरोबर
संपूर्ण घडामोडीवरती आपलं लक्ष राहणारच आहे.
बरोबर
एकंदरीत हा जरी विषय झाला तर तालुक्यातले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या महत्त्वाच्या प्रश्नाकडे मात्र या राजकीय पक्षांचं दुर्लक्ष व्हायलंय असं तुम्हाला वाटतंय का?
बरोबर. खऱ्या अर्थानं तालुक्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष तर होतच आहे. विविध विकास कामं किंवा जे प्रलंबित कामं आहेत ते कामं मार्गी लागताना दिसत नाही आहेत. कारण विद्यमान आमदार वर्षभर झालं त्यांचं निवडणूक होऊन सुद्धा बरेच कामं, काही कामं चालू आहेत, काही कामं अजून बंद या अवस्थेत आहेत. उदाहरणादाखल केलं तर पाणी पुरवठ्याचं काम चालू आहे, आर टी ओ कामं आर टी ओचं ऑफिस काम थांबलेलं आहे, एम I डीचं काम थांबलेलं आहे. कारण अजूनही त्याच्याबद्दल काय जी प्रगती व्हायला पाहिजे खऱ्या अर्थानं त्या संदर्भात होताना दिसत नाही आहे.
त्यामुळे ही कामं मार्गी लावण्याची हां गरज आहे.
या या प्रश्नाकडे या प्रश्नाकडे खऱ्या अर्थानं लक्ष देणं गरजेचं आहे.
त्याबरोबर जर आपण बघितलं तर तालुक्यामध्ये कृषी विभागाचं माध्यमातून जे वेगवेगळे विकास कामं आहेत ते गतीनं होणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यानंतर म्हैसाळ योजनेची जी कामं सुरू आहेत ते पूर्व भागातील अजून पासष्ट गावापर्यंत पाण्याचं सध्या पायपा टाकणे वगैरे ते सुरू आहे. ते कामं एकंदरीत अगदी त्याला पण जोर लागणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यानंतर तालुक्याच्या विभाजनाचा प्रश्न तो सुद्धा मार्गी लागणं गरजेचं आहे.
प्रलंबितच आहे.
जर आज संख सारख्या ठिकाणी अप्पर तहसीलदार कार्यालय पण महत्त्वाची कामं त्या ठिकाणी होत नाहीत, साधं स्टाम्प देखील त्या ठिकाणी मिळत नाही, लोकांना हेलपाटी मारावं लागतात. जर बघितलं तर अनेक गावामध्ये तलाठी वेळेवर जात नाहीत, अनेक गावामध्ये लोकांची कामं वेळेवर होत नाहीत. जर परवाच जर बघितलं तर पावसामुळे जे नुकसान झालं त्या अनेक शेतकऱ्यांना त्याचं नुकसानाचे पैसे मिळाले नाहीत, त्यामुळे अजूनही शेतकरी ओरडतात. हे असे प्रश्न या राजकीय साठमारीत सगळे निघून चाललेले आहेत.
बरोबर.
त्यामुळे ह्या विषयावरती सर्व राजकीय पक्षांनी फोकस करण्याची गरज आहे.
लक्ष देणं गरजेचं आहे.
एकंदरीत जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो.
बरोबर.
मात्र या तालुक्याकडे जिल्हा परिषद मिनी मंत्रालयातून जास्तीत जास्त निधी आणून पक्ष कुठला का येईना, कुठलाही पक्ष जरी आला तरी त्या नेत्यांनी जास्तीत जास्त निधी आणून तळागाळापर्यंत लोकांची सेवा करण्यासाठी त्यांनी या निमित्तानं प्रयत्न करावं, एवढंच मी आज या महाचर्चेच्या निमित्तानं सांगू इच्छितोय.
बरोबर. प्रयत्न.
आपण तीन वाजेपर्यंत या ठिकाणी वाट बघणार आहे आणि कुठले उमेदवार पाठीमाग काढून घेणार आहेत आणि कशी लढत लागणार आहे त्याची इत्थंभूत माहिती आपण चार ते पाच वाजता आपण देणार आहोत. आज आपण महाचर्चेच्या निमित्तानं आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.